नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण झटपट कमी साहित्यात ओरिओ चॉकलेट बिस्किट तयार करणार आहोत आणि तेही बिना गॅस पेटवता आपण हे तयार करणार आहोत. तर चला तर मग आपण आता हे बघा, अशा पद्धतीने छान असे हे चॉकलेट मोदक आपण तयार करायचे आहेत. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया आणि साहित्य बघूया. अगदी कमी साहित्य आपले हे झटपट मोदक तयार होतात. आता गणपती बाप्पाच्या आग-, आगमनासाठी आपल्याला मोदक हे लागणार आहे. इथे मी दोन ओरिओ बिस्किटचे पॅकेट घेतलेले आहेत आणि त्यापासून हे मोदक आपण झटपट तयार करायचे आहेत. आता हे काढून घ्यायचे आहेत आणि खूप छान, मुलांना तर खूप आवडतात हे मोदक. नक्की करून बघा आणि करायलाही खूप सोपे आहेत. घरामध्ये जे आपलं साहित्य आहे त्याच साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये तयार होतात. हे बघा असे आता हे बिस्किट काढून झालेले आहेत. त्यामधले क्रीम आपण काढून घ्यायचं आहे. क्रीम आपण ही असं सुरीच्या साहाय्याने काढून घेत आहोत. हे आपण वापरणार आहोत मोदकासाठी सारणाचा वापर म्हणून आपण हे घेणार आहोत. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा. अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आणि हो, तुम्हाला आणखी कुठल्या रेसिपी बघायला आवडतील कमेंटद्वारे नक्की कळवा. हे बघा आता मी हे सर्व क्रीम काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आता हे बिस्किट मी मिक्सरमध्ये बारीक करून याची पावडर तयार करून घेणार आहेत. आहे की नाही खूप सोपे आणि, अ, पटकन होणारा हा मोदक आहे. अशा प्रकारे ही चॉकलेट पावडर आपली ओरिओची तयार झालेली आहे. किती पटकन अशी फाईन पावडर तयार करून घ्यायची आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की कळवा. आता ही भांड्यामध्ये आपण काढून घेऊन घेऊयात. दळताना मात्र बारीक त्याची पावडर तयार करून घ्यायची आहे. अजिबात त्या बिस्किटाचे तुकडे राहिले नाही पाहिजे. अशा प्रकारे आपण ही बारीक करून घ्यायची आहे. आता बघू शकता हे कसं छान बारीक झालेलं आहे. त्यानंतर इथे खूप दूध नाही, अगदी एक ते दोन चमचे असे थोडं थोडं करूनच घालायचं आहे दूध, खूप घालायचं नाही. आपल्याला हा घट्टसरच गोळा तयार करायचा आहे. हातानेच आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. एखाद दोन मिनिट आपण हे चांगलं मळून घ्यायचं आहे. हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे बघा असं पिठाला चकाकी येते आणि मोदकही असे चकाकी आल्यामुळे चांगले दिसतात. आता हे पूर्ण मळून झालेलं आहे. बघू शकता कसं पीठ असं चकाकतंय. तसेच मोदकही छान होणार होतात, करायलाही सोपे. आणि कसा वाटला व्हिडिओ, व्हिडिओला कमेंटद्वारे लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. आता हे क्रीम आपण चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी काजू बदाम ड्रायफ्रूटची तुकडे पावडर करून घेतलेली आहे, भरडच केलेली आहे, खूप बारीक पण नाही केलेले. हे मी ह्या क्रीममध्ये घालून घेत आहे. हे सारण म्हणून आपण वापरणार आहोत आणि अगदीच टेस्टी लागतात ह्यामुळे, ड्रायफ्रूट्समुळे, आणि तितकेच पौष्टिकही हे मोदक तयार होतात. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे अगदी आईस्क्रीम सारखं हे मिश्रण झालेलं आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की कळवा आणि हो, Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. आता आपण पुढची प्रोसेस करायची आहे. चला तर मग आता आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी इथे साचा घेतलेला आहे, त्याला तूप लावून घेत आहे, म्हणजे आपले मोदक चिकटणार नाही व तुपामुळे मोदकाला छान चकाकी येते. ही महत्त्वाची टीप. अजूनही छान टीप मी सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. आता हे तूप लावून घेतलेलं आहे. आता दुसरी महत्त्वाची टीप आहे, असा गोळा घ्यायचा आहे, तो आपण आधी चांगला मळून घेतलेला आहे, साच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि बोटाने असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला आपली कळ्या छान पडतात व मोदक मध्ये सारण भरता येतं आपल्याला. आपण जे सारण तयार केलेलं आहे ते आता आपण हे असं भरून घ्यायचं आहे. बोटाने दाबून घेतलेलं आहे.
कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की कळवा आणि हो, तुम्हाला अजून कुठल्या रेसिपी बघायला आवडतील कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आता हे सारण मी भरून घेत आहे. टेस्टी व झटपट होणारी रेसिपी आहे, नक्की करून बघा. या गणपती बाप्पाच्या आगमनासाठी तुम्ही ही रेसिपी झटपट तयार करू शकता. आता हे बघा, सारण भरून मी हा मोदक तयार करून घेतलेला आहे. कळ्या पण छान पडलेल्या आहेत चांगल्या आणि कसा चकाकी पण आलेली आहे. चवीलाही छान लागतो. बिस्किट तर आपण खातोच, पण त्या बिस्किटाबरोबर आपण त्याचे मोदक केले तर मुलंही आवडीने खातात आणि प्रसादासाठी आपले हे मोदक तयार झालेले आहेत. सर्व मी असेच तयार करून घेणार आहे. आणि महत्त्वाची टीप म्हणजे हे मोदक आपण गॅस न पेटवता तयार केलेले आहेत. त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत, त्यामुळे त्याचे पोषण मूल्यही वाढलेले आहेत. सर्व तयार करून घेत आहे. दुसराही मी दाखवत आहे. अशाच पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे. आवडला ना व्हिडिओ? कसा वाटला रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा. आता दाबून घ्यायचं आहे ना, सारण करायचं आपल्याला त्रास झंझट आणि ना मोदकाचे पीठ वाफवायचे किंवा उकड काढायची, अजिबात काही करायची गरज नाही. तितके झटपट तयार होतात. याच पद्धतीने तुम्ही मारी बिस्किटाचे किंवा पार्लेजीचे सुद्धा बिस्किटाचे मोदक तुम्ही तयार करू शकता. असेच छान तयार होतात व चवीलाही तितकेच उत्तम लागतात. असं दाबून घ्यायचं आहे. आणि प्रसादासाठी काय करायचं हा आपला आपल्याला प्रश्न पडत नाही. रोज दहा दिवस वेगवेगळा प्रसाद तयार करायचा असतो व मोदक म्हणजे गणपती बाप्पाचे आवडीचे आहेत, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच हेल्दी आणि पौष्टिक रेसिपीसह. तोपर्यंत मोदक खात रहा आणि धन्यवाद.